Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती राहुरी इथे विविध सामाजिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात आली आहे. राहुरी शहरामध्ये ठिकठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. आमदार प्राजक्त तनपुरे, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, माजी नगरसेवक सोन्याबापू जगधने तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर जगधने, उपाध्यक्ष गोपाल जगधने, खजिनदार आनंद जोगदंड, वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते निलेश जगधने, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधने, पत्रकार दत्ता जोगदंड यांनी एक ऑगस्ट रोजी सकाळी शहरामधील लक्ष्मीनगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. त्यानंतर लक्ष्मीनगर इथे वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप देखील करण्यात आलं. संध्याकाळी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते मिरवणुकीचं उद्घाटन करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची शहरामधनं भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आहे. शहरामधील मुख्य रस्त्यावरनं डीजेच्या तालात मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये महिला, पुरुष, तरुण तसेच छोटी मुलं देखील सहभागी झाली होती. मिरवणुकीच्या दरम्यान अनेक सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीचं स्वागत केलं. यावेळी उत्सव समितीचे सागर जगधने, विवेक जोगदंड, किरण भैया जगधने, सिद्धांत खोडे तसेच गौरव जगधने, आदित्य जगधने, प्रशांत जगधने, आदित्य आव्हाड, सोहम जगधने, बाबासाहेब शेलार, रवींद्र जगधने, सोमनाथ जगधने, संतोष जगधने, निलेश जगधने, सतीश बोरुडे, प्रवीण जाधव, मुकेश जगधने, शंकर जगधने, गोरख जगधने, दीपक साळवे, माजी नगरसेवक संजय साळवे, राजू साळवे, गंगा नाना विधाटे, कल्याण जगधने आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलेश जगधने यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल जगधने, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर जगधने, गोपाल जगधने, राजेंद्र जगधने, दुर्गादास जगधने, सागर जगधने, बड्डा जगधने तसेच बाबासाहेब जगधने, बाबासाहेब शेलार, सचिन जोगदंड, जॉन जगधने, भास्कर मामा आल्हाट, सोनू घोरपडे, अमोल जगधने, साहिल जगधने आणि इतर कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.